वाघ्याच्या समाधीच्या बाबत सरकार अभ्यास करणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांचं वक्तव्य समोर आलं आहे. रायगडावरील वाघ्याची समाधी हटवण्याच्यासाठी संभाजीराजे यांनी विनंती केली आहे. तसंच ही समाधी काहीही झालं तरी हटवता कामा नये अशी भूमिका सुद्धा अनेकांकडून मांडण्यात येते आहे. परिणामस्वरूप रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाबत निर्माण झालेला वाद अभ्यास करून सोडवण्यात येईल असं Ashish Shelar यांनी म्हटलंय. त्यांनी आज मासाहेब जिजाऊ यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याच्यासाठी रायगड इथं जात वंदन केलं.
महाराजांची मागणी आहे, महाराजांचा अभ्यासही आहे आणि म्हणून त्यांच्याशी चर्चा करून आवश्यक सगळ्या इतिहास तज्ज्ञांशीही महाराज आणि मी बोलू आणि मग माननीय मुख्यमंत्र्यांना या विषयावर अवगत करू आणि मग निर्णय होईल.